पेजवरचं टायटल चेंज कर, ते बाकी सगळं त्यातलं काढून टाक. त्यानंतर यूट्यूबवरचं सुद्धा टायटल आता चेंज करायचं आहे. ठीक आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण सध्याच्या परिस्थितीत दोन प्लॅटफॉर्मवर लाईव्ह आहोत, म्हणजे फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनल. ठीक आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचा विषय पेरणीचा आहे. तर प्रॉब्लेम असा आहे बऱ्याच ठिकाणी की मी सांगतो की सर्वदूर पाऊस समांतर वितरण होणार नाही, हे आपण सुरुवातीलाच सांगितलेलं आहे. ठीक आहे. एकच मिनिट फक्त, मी युट्यूबला टायटल टाकतो. युट्यूबला टायटल टाकत आहो.
एडिट करू नको.
हा, फेसबुकचं एडिट करते, बाकीचं सगळं काढून टाका.
मराठीत टाकू ना.
दहा सहा नाही, इंग्लिशमध्ये, तारीख इंग्लिशमध्ये,
पेरणीच्या तारखा.
पेरणीच्या तारखा. तर काही तुमचे प्रश्न असेल तर प्रश्न आता येऊ द्या. पहिले तर मी काही गोष्टी सांगतो त्या म्हणजे आता जो आज मी हवामान अंदाज दिलेला आहे की पेरण्या कुठून चालू होणार आहे, तर पेरण्या हे मी सुरुवातीपासूनच सांगत होतो की नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागात सर्वप्रथम पेरण्या होणार आहे. आता आपण हा विषय सांगत होतो की प्री मान्सूनचा पाऊस, दोन पाऊस चांगले प्रत्येक ठिकाणी सतरा तारखेपर्यंत होईल, परंतु त्यातही आपण एक सांगत होतो की जर तुमच्याकडे सतरा ते बावीस तारखेपर्यंत जर तुम्ही पाणी देऊ शकत असाल तरच आपण पेरणी करायला हरकत नाही, असं माझं म्हणणं प्रत्येक वेळेस होतं. ठीक आहे. आता यात काय काही शेतकऱ्यांच्या मला कमेंट आल्या की तुम्ही सांगत होते पाऊस नाही, परंतु पाऊस होत आहे. ठीक आहे. तर हा जो पाऊस आहे हा प्री मान्सूनचा पाऊस आहे आणि आता बऱ्याचशा भागात आपल्याला पेरण्या करण्यास काहीच हरकत नाही. ते भाग म्हणजे कोणते, तर ते भाग मी तुम्हाला आज सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. आता मी तुम्हाला परत सांगतो, पहिले आपण भाग पाहू आणि त्यानंतर पुढे आपण कुठे कुठे कशा पद्धतीने कोणत्या तारखा कोणत्या जिल्ह्याच्या निघतात हे सुद्धा बोलू. सर्वप्रथम आता मी फेसबुक पेजवर चेक करून घेतो की तिथे किती लोक लाईव्ह आलेले आहे, किती शेतकरी लाईव्ह आलेले आहे आणि चॅटिंग थोडी तिथली पाहून घेऊ आपण. ठीक आहे. तर फेसबुकला आता सध्याच्या परिस्थितीत लाईव्ह किती आहे हे तुम्हाला दिसत नाही, परंतु हा आता सांगली जिल्ह्याबद्दल सांगा, म्हणजे संपूर्ण जिल्ह्याबद्दलच बोलू. पेरणी नेमकी कशी सुरू होणार हे पहिले पहा.
सोळा तारखेपासून सतरा तारखेपासून जो पावसाला सुरुवात होणार आहे तर तो भाग आहे कोणता? लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली. ठीक आहे. आता हा भाग सोडता याच्या लगतचे जिल्हे जे जिल्हे आहे म्हणजे धाराशिव, बघा सर्कल हा लक्षात घ्या, धाराशिव, बीड, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया. ठीक आहे. आता यातले गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यात उत्तरेकडे पाऊस आपल्याला कमी पाहायला मिळेल, परंतु पेरण्या होईल. ठीक आहे, पेरण्या या याच्यात होणार. कारण कारण बघा, सोळा तारखेपासून पाऊस चालू होणार आहे तर आपल्या इथे महिन्याच्या अखेरपर्यंत चांगला पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. ठीक आहे. आपण आता ज्या जिल्ह्याचे नावं घेतले आता हे जिल्हे सोडू. आता पुढे बघा, परत एकदा सांगतो की नावं कोणत्या जिल्ह्याचे आपण घेतले. एकदा माझा आवाज चेक करून घेतो. कारण कारण बघा, सोळा तारखेपासून पाऊस चालू होणार तर परत त्या जिल्ह्याचे नाव घेऊन घेतो, ते म्हणजे गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, लातूर आणि नांदेड एवढं आपण बोललेलो आहे. आता त्या पुढील जिल्हे आपण बोलू. आता मराठवाड्यातील जिल्हे बघा, मराठवाड्यातील जिल्ह्याची काय परिस्थिती राहील तर आपण जालना, संभाजीनगर, बीड ह्याबद्दल बोललो नाही, तर जालना, संभाजीनगर, बीड आपल्याला सोळा तारखेपासून पाऊस पाहायला मिळेल. ठीक आहे, बऱ्याच ठिकाणी म्हणजे सतरा ते चोवीसचा जो फेज आहे यात जालना, बीड, संभाजीनगर या भागातही पेरण्या होणार. मागच्या वर्षी अहमदनगरमध्ये फारच कमी पाऊस झाला आणि पेरण्यांना फार मोठी अडचण झाली, परंतु यावर्षी अहमदनगर जिल्ह्यातील पेरण्या ह्याच टप्प्यात पूर्ण होणार. ठीक आहे, सतरा ते चोवीस. आणि अहमदनगर जिल्ह्यात मग पुढे पाऊस आहे का? तर पुढे पाऊस तीस तारखेपर्यंत अहमदनगर जिल्ह्यात विविध ठिकाणी वेगवेगळ्या भागात येत राहील. ठीक आहे, आता अहमदनगर पर्यंत बोललो. आता उत्तर महाराष्ट्रातले बाकी जिल्हे आपण बघू, ते म्हणजे जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक. पहिल्या टप्प्यात आपण दुपारच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की नंदुरबार, धुळे, नाशिक च्या बऱ्याचशा भागात आपल्याला पावसात कमतरता पाहायला मिळेल. जळगावचा अर्धा भाग, रावेर, सावदा, भुसावळ, बोदवड, जामनेर, नसीराबाद या भागात आपल्याला चांगला पाऊस पाहायला मिळेल, परंतु पश्चिम भागात आपल्याला थोडा कमी पाऊस पाहायला मिळेल, परंतु पेरण्या थांबणार नाही. कारण जो सोळा तारखेपासून, सतरा तारखेपासून किंवा अठरा तारखेपासून तिथे पावसाला जे सुरुवात होणार आहे तो पाऊस पुढेही कंटिन्यू राहील, वेगवेगळ्या भागात पाऊस येत राहील, पण पेरण्या आपल्या जमणार. मागच्या वर्षी खूपच क्रिटिकल परिस्थिती होती, ह्या वर्षी ती परिस्थिती आपल्याला दिसत नाही. आता झाला उत्तर महाराष्ट्र. पालघर ठाणेमधून आपल्याला कोणीच प्रश्न विचारत नाही, ते सोडून देऊ आपण. आता पुण्याचा विषय आहे. पुण्यामध्ये आता सर्वसाधारण पाऊस आपल्याला पुढच्या आठवड्यात, सध्या तर या आठवड्यात म्हणजे आपल्याला जवळपास सतरा तारखेपर्यंत पुण्यात पाऊस पाहायला मिळेलच, ठीक आहे, पाऊस राहीलच. परंतु त्यातल्या त्यात रत्नागिरी, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सातारा, सांगलीचा हवा रत्नागिरी, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या भागात चांगला जास्त आणि कोल्हापूरचा पूर्व भाग, सांगलीचा पश्चिम भाग, साताऱ्याचा पश्चिम भाग या भागात थोडा कमी, परंतु पाऊस आहे. ठीक आहे, अशी परिस्थिती एकंदरीत ही आहे. त्यानंतर पुणे, पुणेबद्दल आपण आता बोलू. तर पुण्याचा विषय असा आहे की पुण्यात पुढे सुद्धा पाऊस आहे, म्हणजे सतरा ते चोवीसचा जो फेज आहे त्यातही आणि चोवीस ते तीस म्हणजे हा महिना अखेर जे आपण बोलत आहोत महिना अखेरपर्यंत तिथे पाऊस आहे. आता पेरण्याचा नेमका लॉजिक काय असते की आपण पेरण्यासाठी थांबवतो का? तर प्रॉब्लेम हा होतो की शेतकऱ्यांना जर का एखादा प्री मान्सूनचा पाऊस चांगला जर झाला तर त्यांना वाटते, कारण इकडे नॉर्दर्न लिमिट दाखवलेली असते, त्यामुळे त्या शेतकऱ्यांना वाटते की आता कंटिन्यू पाऊस आहे. परंतु पावसाचं सातत्य हे फारच महत्वाचं आहे. सॅटेलाइट इमेज मधून, ठीक आहे, सॅटेलाइट इमेज मधून जर आपल्याला एक मिनिट, सॅटेलाइट इमेज मधून जर आपल्याला दिसतंय की एक मिनिट फक्त, सॅटेलाइट इमेज मध्ये जर आपल्याला दिसतंय की पावसात सातत्य नाही तर त्या भागात आपण पेरण्याची रिस्क घेऊ शकत नाही. कारण आपण मी वारंवार सांगत असतो ह्याच गोष्टी की मी दुबार पेरण्या तुमच्या टाळणार. ठीक आहे, तर आता बघा, आता संपूर्ण भाग झाले, आपल्याला पालघर, ठाणे, रायगड मधून, रत्नागिरी मधून, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग म्हणजे कोकण किनारपट्टीतून कोणत्याच प्रकारचे प्रश्न विचारले जात नाही, म्हणून आपण या भागावर बोलूच नाही. ठीक आहे, सगळ्यात महत्वाचं. आता सगळ्यात पहिले आपण विदर्भाचा टप्पा पहिला असा घेऊ की की आता प्रश्न घेऊ आपण शेतकऱ्यांचे की मी सांगतोय की बाबा सतरा तारखेपासून पाऊस चालू होणार, तर सतरा तारखेपासून पाऊस कुठे किती राहणार? तर आता सतरा तारखेला आपल्याला विदर्भात चांगल्या प्रकारची सिस्टम बनताना दिसत आहे. अठरा तारखेला सुद्धा पाऊस राहील, एकोणीस तारखेला सुद्धा पाऊस राहील आणि त्यापुढे सुद्धा पाऊस राहील. ठीक आहे. आता सध्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं, विशेष म्हणजे यवतमाळ जिल्ह्यासाठी मला व्हिडिओ देणे होतं पण ते देऊ शकलो नाही. यवतमाळ जिल्ह्यात आपल्याला उद्या रात्रीच्या वेळेस बऱ्याच ठिकाणी चांगला पाऊस पाहायला मिळेल. तसेच लातूरमध्ये सुद्धा, नांदेडमध्ये सुद्धा चांगला पाऊस पाहायला मिळेल. परभणी, हिंगोलीमध्ये आपल्याला बऱ्याच ठिकाणी चांगला पाऊस पाहायला मिळेल. तसेच वाशिम, यवतमाळ, त्यानंतर आपल्याला चंद्रपूर, गडचिरोली या भागात सुद्धा उद्या चांगला पाऊस पाहायला मिळेल आपल्याला. ठीक आहे. त्यानंतर आपण काही आता प्रश्न घेऊ. यवतमाळमध्ये बारा तारखेला पेरणी करता येईल का? अभय राठोड सरांचा प्रश्न आहे. हे म्हणतात बारा तारखेला पेरणी करता येईल का यवतमाळ जिल्ह्यात? तर आता आपण यवतमाळ जिल्ह्याचा जर एकंदरीत विषय पाहायला गेलो तर यवतमाळ जिल्ह्यात आता उद्या पाऊस आहे, म्हणजे बारा तारखेला तुम्ही जर पेरणी केली तर मध्यंतरी जो पाऊस येणार आहे हा फारच हलका फुलका राहील. त्यानंतर सतरा तारखेच्या पुढे आपल्या इकडं पावसाला सुरुवात होणार. ठीक आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. नांदेड जिल्ह्यात धूळ पेरणी कधी होणार? आता धूळ पेरणी म्हटल्यावर एक आठवलं मला, धूळ शेतकरी एका शेतकरी मित्राची आपल्या कमेंट होती की तुम्ही म्हणताय की धूळ पेरणीच्या तारखा, धूळ पेरणीच्या तारखा, की धूळ पेरणी कशी काय धूळ पेरणी? आमच्या इकडे तर पाऊस आलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी पाऊस झालेला आहे, मग आपण तुम्ही धूळ पेरणी कसं काय बोलताय याला? तर असा तो विषय होता एकंदरीत. ठीक आहे. तर लोक म्हणतात धूळ पेरणी म्हणून मी सुद्धा म्हणतो धूळ पेरणी. ठीक आहे, म्हणजे धूळ पेरणी ऍक्च्युअली कन्सेप्ट ठीक आहे, ही आहे की पाणी पाऊस कोणत्याही प्रकारचा पाऊस न येता पेरणी करणे आणि त्यानंतर पेरणी केल्यावर ते पीक उगवून येणे. त्यानंतर नांदेडचा आपण प्रश्न घेतला होता. नांदेडमध्ये तो वरती कमेंट गेली वाटते, परंतु बोलून घेऊ आपण. नांदेडमध्ये सुद्धा उद्या चांगल्या प्रकारचा पाऊस आपल्याला बऱ्याच भागात पाहायला मिळेल, संपूर्ण जिल्ह्यातच पाहायला मिळेल. त्यानंतर आपल्याला अकरा तारखेला, बारा तारखेला नांदेडमध्ये पाऊस पाहायला मिळेल. ठीक आहे, परंतु त्यानंतर जसं मी सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला नांदेडमध्ये सुद्धा सतरा तारखेपासून सोळा तारखेपासून पाऊस पाहायला मिळेल. ठीक आहे, यात मेजर चेंजेस मला असं नाही वाटत की फार मेजर चेंजेस कुठे होईल, परंतु प्रत्येक वेळेस हा शेवटी अंदाज आहे. मेजर चेंजेस जर झाले तर मी तातडीने आज लाईव्ह घेण्याचं कारण म्हणजे काय की मी भरपूर दिवसापासून लाईव्ह करत नाही, कारण आपण शॉर्ट व्हिडिओ देतो आणि फार क्लिअर क्लिअर स्पष्ट अगदी शब्दात ह्या सगळ्या गोष्टी मांडत असतो. त्याच्यामुळे लाईव्ह घेण्याबद्दल मला काही यावेळेस वाटलं नाही की लाईव्ह घ्यावं. आणि बरेच बराच शेतकरी वर्ग आता सजग झालेला आहे की जे सत्र गेल्या काही वर्षात म्हणजे गेल्या वर्षापासून, गेल्या वर्षी तर आपण खूप मोठा कव्हर केलं, तर त्याच्या आदल्या वर्षी असे सतत ते तीन वर्ष ला निना परिस्थिती असून महाराष्ट्रात चांगला पाऊस होऊनही दुबार पेरण्या झाल्या. म्हणून मागच्या वर्षी खूप जास्त प्रमाणात आपण लाईव्ह घेतले आणि प्रत्येक वेळी प्रकर्षानं आपण सांगितलं, बऱ्याच शेतकऱ्यांच्या, हजारो शेतकऱ्यांच्या आपण दुबार पेरण्या वाचवल्या. नांदेड जिल्ह्यात धूळ पेरणीचा विषय आता आपण बोललो. आता आपण एक अमरावतीबद्दल बोलून घेऊ, कारण अमरावतीचे बरेचसे शेतकरी, एक मिनिट, लाईव्ह डिस्टर्ब होत आहे का? तर अमरावतीचे बरेच शेतकरी गेल्या वर्षापासून गेल्या वर्षी आपण अमरावतीचे बरेच शेतकरी प्रश्न विचारत आहे. तर एक आपण अमरावती बघून घेऊ. अमरावतीमध्ये नेमकी परिस्थिती काय राहणार आहे. अमरावतीमध्ये सध्याच्या परिस्थितीत आपल्याला आजची दहा तारीख आहे, आज कुठेतरी थोडाफार पाऊस अमरावतीमध्ये म्हणजे ढगाची घनता ज्याप्रमाणे आपल्याला दिसत आहे, कुठेतरी हलके थेंब असा पाऊस आपल्याला पाहायला मिळाला असेल. कालही आमच्याकडे अगदीच म्हणजे असे फवाऱ्यासारखा पाऊस आला होता. तर अमरावतीमध्ये कोणत्याच प्रकारचा आपल्याला येणाऱ्या काळातही चांगल्या प्रकारचा पाऊस सध्या दिसत नाही, परंतु आता तर मी सांगितलं की सतरा तारखेच्या पुढे अमरावती जिल्ह्यात आपल्याला चांगल्या प्रकारचा पाऊस पाहायला मिळेल. ठीक आहे, सतरा तारखेपासून. परंतु अमरावती जिल्ह्या अमरावती जिल्ह्यात मागच्या वर्षी पण असं घडलं होतं की मी भरपूर ठिकाणी असं सांगितलं होतं की पाऊस येणार, परंतु तिथे पाऊस लेट झाला होता, असे एक दोन ठिकाण होते. तर अमरावती जिल्ह्यासाठी मी उद्या स्पेशल व्हिडिओ देतो ज्यातून तुम्हाला ते स्पष्ट होईल. परंतु सतरा तारखेपासून पाऊस आहे. जर तुम्हाला रिस्क घ्यायची असेल तर धूळ पेरण्या करण्यास काही हरकत नाही. ठीक आहे, चांगला पाऊस आपल्याला त्यापुढे पाहायला मिळेल अमरावती जिल्ह्यात. ठीक आहे, त्यानंतर आपण नांदेड बोललो, अमरावती बोललो, बुलढाणा जिल्हा. हा तर आपण आता बुलढाणा जिल्हा पाहून घेऊ एकदा. बुलढाणा जिल्ह्याबद्दल मी काल एक व्हिडिओ दिला, परंतु काय असते काही शेतकरी व्हिडिओ ते बघत नाही आणि परत मला आज कमेंट आली की तुम्ही म्हणजे बुलढाणा जिल्ह्याबद्दल कधीच बोलत नाही, बुलढाणा जिल्हा काय महाराष्ट्रात नाही का वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. तर बुलढाणा जिल्ह्यातही आता अधूनमधून जो प्री मान्सूनचा पाऊस आहे अगदीच कुठेतरी हलका फुलका पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. काय होते, मी जेव्हा सॅटेलाइट इमेजनुसार हलका फुलका सांगतो काही भागात एखाद्या शिवारात एखाद्या भागात तालुक्याच्या अशा दहा बारा गावात जास्त पाऊस येऊन जातो. म्हणजे काय, तिथून मला खूप साऱ्या कमेंट येतात की मग तुम्ही तर हलका पाऊस सांगितला तर खूप जास्त झाला. बघा, सर्वदूर समांतर वितरण ह्या पावसाचं नसतं ऍक्च्युली, म्हणूनच आपण असं सांगतोय की साधारण हलका पाऊस आपल्याला अपेक्षित आहे सतरा तारखेपर्यंत. इथे फार कमी पण प्रमाणात म्हणजे रिस्क फार जास्त राहील, परंतु सतरा तारखेच्या पुढे आपल्याला बुलढाणा जिल्ह्यात आपल्याला ठीक पाऊस पाहायला मिळेल. ठीक आहे, ठीक पाऊस पाहायला मिळेल. काही परिस्थिती बदलली तर मी लाईव्ह, हे बघा लाईव्ह आज आपण घेतोय लाईव्ह, यानंतरही लाईव्ह घेऊ. म्हणजे हे जे आता दोन चार दिवस आहे तर या दोन चार दिवसात आपण सतत लाईव्ह घेऊ, काय बदल होते दर दोन दिवसांनी लाईव्ह घेऊ, काय बदल होते हे मी तुम्हाला सांगतो. बघा, आता जे लोक जॉईन झाले त्यांनी एकदा अगदी सुरुवातीला जे मी बोललो व्हिडिओमध्ये, अगदी सुरुवातीला जे बोललो ते नक्की ऐका, कारण त्यात आपण जवळपास संपूर्ण गोष्टी संपूर्ण जिल्हे कव्हर केलेले आहे. ठीक आहे, तर आता पुढे आपण बोलू. एकदा मी हा हिंगोली जिल्हा, तर आता हिंगोलीबद्दल बोलू. हिंगोली सोबतच आपण बाकीचे आजूबाजूचा परिसर सुद्धा घेऊ. बघा, हिंगोलीचा ज्यांनी प्रश्न विचारला त्यांनी एक गोष्ट लक्षात घ्या की आपण सुरुवातीला जे बोललो ते एकदा परत तुम्ही मागे घेऊन बघा. हिंगोलीमध्ये सध्याच्या परिस्थितीत आपल्याला जसं की उद्या काही ठिकाणी जो पाऊस रात्रीच्या वेळेस होणार आहे, मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की त्यात हिंगोलीतही चांगला पाऊस होणार आहे, नांदेडच्या बऱ्याचशा भागात चांगला पाऊस होणार आहे, बीडमध्ये सुद्धा चांगला पाऊस होणार आहे बऱ्याचशा भागात, यात यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाण्याच्या काही भागात चांगला पाऊस होणार, त्यानंतर चंद्रपूर, गडचिरोली या भागातही पाऊस होणार, यवतमाळमध्ये सुद्धा पाऊस होणार. आता त्यापुढे हिंगोलीचं काय, तर त्यापुढे आता हिंगोलीत जसं अधेमध्ये एखादा मोठा पाऊस येऊ शकतो, परंतु मग सतरा तारखेपासून आपल्याला सातत्य पाहायला मिळेल पावसाचं. ठीक आहे, म्हणजे अधूनमधून अधूनमधून तो पाऊस चालू राहील आणि तो पाऊस मान्सूनचा राहील. ठीक आहे, तर सध्याच्या परिस्थितीत अशी मोठी ओशनिक सिस्टम कोणतीच बनत नाही आहे, म्हणजे मान्सून सिस्टम कोणतीच बनत नाही आहे. काही स्थानिक काही ठिकाणी एखादा कमी दाबाचा पट्टा असा निर्माण होतो आणि काही विशिष्ट उंचीवर एक सायक्लॉनिक सिस्टम निर्माण होऊन सध्या जी टेम्परेचर आहे त्यानुसार जबरदस्त पाऊस काही भागात पडतो. जसं की आपल्याला चौदा तारखेच्या रात्री हिंगोली, परभणी, जालन्याचा काही भाग, वाशिमचा काही भाग, यवतमाळचा पुसद, उमरखेड, महागाव, नांदेडचा अर्धापूर, नांदेड, लोहा, हातगाव या भागात आपल्याला चांगला पाऊस पाहायला मिळेल. ठीक आहे, आता आपण जे महत्वाचे मुद्दे होते हे कव्हर केलेले आहे. आणि आता तुम्ही कोणत्या जिल्ह्याचे तुम्हाला व्हिडिओ बनवून पाहिजे हे मी आता सातत्यानं देत जाईल. बघा, विभाग तयार करू, जसं की हिंगोली, परभणी, जालना, बुलढाणा असा एक हवामान अंदाज देत जाईल, किंवा नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली असा हवामान अंदाज देत जाईल. त्यानंतर उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, जालना असा एक हवामान अंदाज देत जाऊ आपण. विदर्भाबद्दल तर वादच नाही, मी स्वतः विदर्भातला आहे, त्याच्यामुळे विदर्भ आपण पूर्ण कव्हर करू. ठीक आहे. आणि मराठवाड्याबद्दल वाद नाही, मराठवाडा आपलाच आहे, मराठवाड्याबद्दल पूर्ण. आणि उत्तर विदर्भा, उत्तर महाराष्ट्रासाठी आता आपण येणाऱ्या काळात उद्याच एक उत्तर महाराष्ट्रासाठी मी व्हिडिओ बनवतो. तर आता एक लाईव्ह आपण थांबू, ठीक आहे. आणि माझे व्हिडिओ तुम्ही फेसबुकला आणि युट्यूबला बघा, कमेंट नक्की करा. मी सगळ्या कमेंट सध्या बघा, माझा व्यवसाय असूनही माझं तिकडे फार कमी लक्ष असते, कारण कारण काही काही गोष्टीचा हे असतो एखादा म्हणजे ज्याचा आपण ध्यास घेतलेला असतो. तर माझा ह्या काळात म्हणजे पेरण्या होईपर्यंत शेतकऱ्यांच्या मी फार जास्त बिझनेसकडे पण माझं लक्ष नसते. मी दोन व्हिडिओ चार व्हिडिओ जरी बनवायचं काम पडलं तरी बनवून देतो. आणि रात्री आपण लाईव्ह सुद्धा घेत जाऊ दर दिवस आड एक दिवस असा एक एक दिवसानंतर. आणि आपण प्रत्येक ठिकाणी काय परिस्थिती आहे, तुमच्या मनात काय चाललं.